नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creationमध्ये आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फ्रंट भाग जोडताना म्हणजे कटोरी ब्लाऊजचा जो पुढचा भाग जोडताना काय काय चुका होतात आणि आपण तो कसा स्टिच करायचा आहे हे पाहायचं आहे. तर या इथे पहा, सर्व पार्टला मी अस्तर लावून घेतलेलं आहे, या इथे तुम्ही पाहू शकता. तर या ब्लाऊजचं तुम्हाला जर कटिंग पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग आपण जे केलेले आहेत तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता या इथे पहा, हा बॅक पार्ट आहे आणि जे काट आहेत ते मी डिझाईनसाठी काढलेले आहेत, तर याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट येईल. तर या इथे पहा, आता आधी आपण हे जे कटोरी जे आहे त्याला आपण टक्स देऊन घ्यायचं आहे. तर या इथे कटोरीला टक्स देताना आधी सेंटर करून घ्यायचा, मध्ये दुमडायची आणि 1.5 इंच मी रुंदीला टक्स घेतलेला आहे आणि उंचीला मी या इथे 3 इंच टक्स घेतलेला आहे, कारण ही चेस्ट साईज 40 साईज आहे. तर 40 साईजमध्ये आपल्याला टक्सची उंची जी आहे ती 3 इंच घ्यायची आहे. तर या इथे तुम्ही कटोरीचा पप पाहू शकता, एकदम परफेक्ट असा आपला या इथे पप आलेला आहे. तर या इथे हा जो टक्स आहे तो मी अशा पद्धतीने कट करून काढलेला आहे आणि या इथे तुम्ही कटोरी पाहू शकता किती छान आपली तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी दुसराही टक्स तयार करणार आहे. रुंदीला पहा मी 1.5 इंच घेतलं. आता या इथे पहा, आधी बरोबर करून घ्यायचं आणि मग आपण या इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. उंचीला मी या इथे 3 इंच टक्स घेतलेला आहे. तुम्ही आपले पेपर कटिंग जे आहेत त्याप्रमाणे जर तुम्ही कटिंग केलं तर अजिबात ब्लाऊज बिघडत नाही, परफेक्ट कटोरी येते. तर या इथे तुम्ही पहा, कटोरीचा आकार पफ एकदम आपलं परफेक्ट आलेलं आहे. आता हे जे आहेत ते आपण साईडच्या पार्टला जोडून घेऊया. या इथे कटोरीचं जे टोक आहे ते थोडं आपण एक्स्ट्रा ठेवायचं आहे साईडच्या पार्टला जोडताना गळ्याकडे, आणि मग आपण कटोरी या इथे स्टिच करत यायचं आहे. कटोरी आपल्याला ओढायची नाही किंवा खालचे जे पार्ट आहेत ते आपल्याला ओढायचे नाहीत. आता या इथे अशा पद्धतीने मी हे स्टिच केलं. आता या इथे पहा, कटोरी आपली 0.25 इंच एवढी एक्स्ट्रा होत आहे, तर ती मी अशा पद्धतीने कट करून काढलेली आहे. आणि या इथे गळ्याजवळ ही आपल्याला थोडासा आकार देत या इथे कट करून काढायचं आहे. असं आपल्याला वेळोवेळी जे काही एक्स्ट्रा असेल ते कट करून काढायचं असतं, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग एकदम चांगलं येतं, परफेक्ट येतं. आता या इथे मी डबल शिलाई घेतलेली आहे. इथे लास्टला लॉक करून घ्यायचं, रफ करून घ्यायचं.
तर या इथे तुम्ही हे जे आकार आहेत आणि जे पार्ट आपण जोडलेले आहेत ते दिसतानाच किती छान दिसत आहेत तुम्ही पाहू शकता. यावरून समजतं की आपलं कटिंग किती परफेक्ट आहे. आता या इथे क्रॉस पट्टी जोडताना पहा अशा पद्धतीने हे जो पार्ट आहे मधला तो फोल्ड करायचा आणि क्रॉस पट्टीचे जे दोन्ही पार्ट आहेत ते एकमेकावरती ठेवायचे आणि या इथे स्टिच करत जायचं आहे. जेव्हा आपण ही क्रॉस पट्टी जोडतो त्यावेळेस जो मधला भाग आहे तो सापडणार नाही, हे बघतच आपल्याला या इथे स्टिच करत जायचं आहे. आणि हे तिन्ही पार्ट आहेत ते एकमेकावरती ठेवायचे आणि स्टिच करत जायचं आहे. तर या इथे आपली एक शिलाई देऊन झालेली आहे, लगेचच मी दुसरी शिलाई या इथे देणार आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला दोन दोन शिलाई द्यायचं आहे हे लक्षात घ्या. आता इथून जो आहे तो भाग आपण अशा पद्धतीने ओढून काढायचा आहे. तर या इथे पहा एकदम परफेक्ट असा एक साईडचा आपला भाग छान असा तयार झालेला आहे. तुम्ही या इथे पाहू शकता, बघता क्षणी एकदम छान असं वाटत आहे. तर याच पद्धतीने आपण दुसरा पार्टही तयार करून घेतलेला आहे. या इथे तुम्ही पहा. आता या इथे काय करायचं, हे जे भाग आहेत ते चेक करून घ्यायचे बरोबर आहेत का. आता या इथे जुना जो ब्लाऊज असतो आपल्याला मापाला आलेला असतो त्याची हुकायपट्टी मोजायची आहे आणि त्या मापानुसारच आपल्याला इथे हुकायपट्टी ठेवायची आहे. तर इथे मी 8 इंच किंवा 7.75 इंच अशा पद्धतीने इथे ही ठेवणार आहे हुकायपट्टी, कारण 40 साईजसाठी आपल्या ब्लाऊजची उंची जास्त असते, त्यामुळे या इथे 8 इंचापर्यंत किंवा 7.5 इंच ठेवली तरी चालते, पण मी या इथे 8 इंच ठेवणार आहे. ब्लाऊजवरची आपली हुकायपट्टी मोजायची आणि त्या अंदाजानुसार या इथे आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे. आता या इथे मी आकार देऊन घेतला गळ्याला आणि तो तसाच मी दुसऱ्या भागावरती उमटून घेतलेला आहे. आणि हे आता आपण या इथे आधी स्टिच करायचं आहे आणि नंतर कट करून काढायचं आहे. म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते वेगवेगळं होत नाही आणि कुठे फुगा वगैरे मग येत नाही, कमी जास्त होत नाही. तर पहा अशा पद्धतीने मी या इथे एक पार्ट तयार करून घेतला. आता दुसऱ्या पार्टलाही मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेतलं. या पद्धतीने आपल्याला सर्वच ब्लाऊजचं जे भाग आहे ते मोजत मोजतच आपल्याला या इथे स्टिच करायचं आहे, म्हणजे कुठेही कमी अथवा जास्त होत नाही. आता या इथे पहा हे दोन्ही पार्ट बरोबर आहेत का हे पाहायचं. आता या इथे हे दोन्ही भाग आपले बरोबर आलेले आहेत. आता या इथे थोडंसं आपल्याला कटिंग करायचं आहे क्रॉसपट्टी. तर पहा या इथेही मी कटिंग करून घेतली.
आता या इथे आपल्याला हुक आणि लूक पट्टी लावायची आहे. तर हुक पट्टी आपण वरून आतमध्ये फोल्ड करतो आणि लूक पट्टी जी आहे ते आतून आपण वरती फोल्ड करत असतो. तर या इथे मी अशा पद्धतीने पहा दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत अस्तरच्या आणि आता ते मी जॉईंट करून घेत आहे. 40 साईजचं ब्लाऊज आहे, मोठं ब्लाऊज आहे, त्यामुळे आपल्याला कपडा कमी पडतो, त्यावेळेस असं जॉईंट करत आपल्याला हे ॲडजस्ट करावं लागतं. आता या इथे ही पट्टी मी अर्धा इंचाने एका साईडने दुमडून घेतलेली आहे, एका साईडने अशी शिलाई देऊन घ्यायची. आता ही पट्टी जी आहे ती वरून आपल्याला जोडायची आहे. तर ही पट्टी जोडताना पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीने जी मी आत्ता कट केली त्या पद्धतीने थोडी तिरकी पट्टी कट करून काढायची आहे आणि इथे जोडायची आहे. आता इथे जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून काढला, थोडा दुमडाईपुरता कपडा मी या इथे शिल्लक ठेवलेला आहे आणि बाकीचा कपडा मी या इथे कट करून काढला. आता या इथे ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि त्यावरती एक कडेने अगदी दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता ही आपण आतमध्ये फोल्ड करूया अशा पद्धतीने. एकसारखी पट्टी आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. याच पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे. तर पहा या इथे हुकपट्टी आपली तयार झाली. आता आपण लूकपट्टी तयार करूया. वेळोवेळी जे धागे दोरे असतात ते कट करून काढायचं, म्हणजे स्टिच करतच आपला ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसतो. आता या इथे लूकपट्टीसाठी मी जो कपडा आहे तो घेत आहे. तर या इथे गळ्याचे जे कपडे निघतात ते या इथे वापरायचे आहेत, पण या इथे आपण याचा बॅक पार्ट जो आहे तो डिझाईनसाठी ठेवलेला आहे, त्यामुळे मी या इथे दुसऱ्या कपड्याचा या इथे लूकपट्टी तयार करणार आहे. जवळपास 2.5 इंचापर्यंत आपल्याला ही लूकपट्टी ठेवायची आहे. आता या इथे मी ही पट्टी अशी डबलमध्ये फोल्ड केली. जर तुमच्याकडे जास्त कपडा नसेल तर 2 इंचापर्यंत काढायची आणि जसं आपण हुकपट्टीसाठी अर्धा इंच फोल्ड करून शिलाई दिलेली त्या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. आता या इथे मी डबलमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे. तर या इथे पहा थोडा कपडा उदसल्यासारखा दिसत आहे, तर ते मी व्यवस्थित करून घेतलं. अर्धा इंच आपण या इथे पट्टी अशा पद्धतीने सोडायची आहे आणि इथून आपल्याला स्टिच करत जायचं आहे. तर ही पट्टी पहा मी आतमध्ये ठेवलेली आहे उलट्या बाजूला आणि स्टिच केलेली आहे. ही लूक पट्टी आहे पहा. आता हे या इथे आपण अशा पद्धतीने या इथे पट्टी दुमडून इथे अशा पद्धतीने स्टिच करून घेतलं. आता ही पट्टी अशी वरती उलटवायची आहे आणि अशा पद्धतीने इथे पहा जे धागे आहेत ते मी कट करून घेतले आणि या इथे अगदी कडेकडेला या इथे मी टिप देऊन घेत आहे.
पट्टी स्टिच करताना एकदम कडेला टीप घ्यायची आहे आणि एकसारखी आली पाहिजे हे लक्षात घ्या. आता हे या इथे पहा असं एकमेकावरती ठेवायचं आणि बरोबर आहे का पार्ट पाहायचे. आता मी या इथे हे पार्ट आहेत ते एकमेकाच्या वरती ठेवले, सगळे पार्ट आपले बरोबर आलेले आहेत. आता या इथे आपण जे दोन्ही पार्ट आहेत फ्रंट पार्टचे तयार केलेले त्याला आपण गोट म्हणजे पायपिंग तयार करून घेऊया. तर या इथे पहा मी हे असे दोन्ही पार्ट आहेत ते एकमेकावरती ठेवून घेतले, बरोबर आले आले आहेत का हे चेक केलेलं आहे. आता आपण पायपिंग करण्यासाठी या इथे उरेबमध्ये कपडा कट करायचा आहे. उरेबमध्ये म्हणजे कसा, जेव्हा आपण कपडा ओढतो तेव्हा तो ओढला गेला पाहिजे, ताणला गेला पाहिजे, त्याला आपण उरेब कपडा म्हणतो. स्ट्रेटमध्ये आपण या इथे पायपिंग करायची नाही. जेव्हा आपण उरेब कपड्यामध्ये पायपिंग करतो तेव्हा ती उलटी होत नाही आणि एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग तयार होते आणि जशी हवी तशी बारीक मोठी आपल्याला पायपिंग तयार करता येते आणि फिनिशिंगसहित तयार होते. तर या इथे मी अशा पद्धतीने पट्टी एक कट करून घेतलेली आहे. तर या पट्टीचे मी दोन्ही जे टोकं आहेत ते कट करून घेतले. आता या इथे पहा मी ही पट्टी डबलमध्ये फोल्ड करणार आहे आणि अगदी कडेकडेला मी या इथे टीप देऊन ही पट्टी तयार करून घेणार आहे. तर या इथे पहा ही एका साईडची आपली पट्टी तयार झाली. आता आपण ही जोडून घेऊया. आता ही हुकाच्या साईडची जो भाग आहे त्यामुळे ही आपण शोल्डर करून आपण ही पट्टी जोडत येतो. तर या इथे मी पहा अगदी सावकाश असं या इथे ही पट्टी जोडत आलेली आहे. पायपिंगची पट्टी जोडताना आपल्याला अगदी सावकाश असं पट्टी जोडत यायचं आहे आणि पायपिंग जेव्हा करतो तेव्हाही आपल्याला अगदी सावकाश असं हळूहळू शिलाई देत यायचं आहे. या इथे मी पहा कट दिलेले आहेत म्हणजे आपली पायपिंग उलटत नाही. तर मी या इथे पहा एकदम नाजूक अशी या इथे पायपिंग मी तयार करून घेणार आहे. पायपिंग तयार करताना एकदम लांब लांब शिलाई द्यायची नाही, अगदी थोडा थोडा कपडा पकडत आपल्याला शिलाई देत यायचं आहे, म्हणजे पायपिंग छान तयार होते. आपले पायपिंगचे सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर पहा एकदम परफेक्ट अशी पायपिंग आपली या इथे तयार झाली. तर याच पद्धतीने मी दुसरी ही पायपिंग तयार करणार आहे. तर त्यासाठी पहा मी अशाच पद्धतीने उरेब पट्टी कट करून घेणार आहे.
दोन्ही साईडचे जे टोक होते ते मी कट करून काढले. जशी आपण एका साईडला पट्टी तयार केली होती त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही पट्टी आपण या इथे तयार करून घेणार आहे. आणि या इथे मी दुसऱ्या साईडलाही गोट तयार करून घेतला. तर एकदम फिनिशिंग सहित आपला 40 साईजचा जो फ्रंट पार्ट आहे तो स्टिच करून झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.